नमस्कार, मी अरविंद खबाले, अध्यक्ष नरेडको कराड. आज या प्रेस कॉन्फरन्सद्वारे कराड पंचक्रोशीतील तमाम नागरिकांना या 23 जानेवारी ते 27 जानेवारी या कराड बैलबाजार रोड येथे होणाऱ्या बांधकाम साहित्य व बांधकाम याबद्दल होणाऱ्या प्रदर्शनाबद्दल माहिती देण्यासाठी आपण सर्व जमलेलो आहोत. मित्रांनो, नरेडको, National Real Estate Development Council ही संस्था केंद्र शासनाने 1998मध्ये स्थापन केली आणि भारतातील सर्व मोठ्या बांधकाम व्यावसायिकांची ही एक अग्रगण्य संस्था असून नरेडको कराड हा त्याचाच एक घटक आहे. नरेडको कराडतर्फे आपण आज 23 जानेवारीपासून 27 जानेवारीपर्यंत बैल बाजार रोड, मलकापूर, कराड येथे गणपती मंदिराजवळ हे बांधकाम साहित्याचे प्रदर्शन भरवत असून कराड पंचक्रोशीतील सर्व बिल्डर्स व सर्व बांधकाम साहित्य विक्रेते याचा सहभागी असणार आहेत. कराड पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना, ग्राहकांना, प्रेक्षकांना किंवा ज्याचा लाभ ज्यांना घेता येईल या सर्वांना मी आवाहन करतो की या प्रदर्शनामध्ये सर्व प्रकारचे बांधकाम साहित्य, इंटेरियर, लँडस्केप, गार्डनिंग, मशिनरी असे विविध प्रकारचे स्टॉल असणार असून ज्या ग्राहकांना आपलं स्वप्नातील घर घ्यायचं आहे अशा ग्राहकासाठी सुद्धा कराड पंचक्रोशीतील मलकापूर, कराड, विद्यानगर, कारवेनाका सर्व परिसरातील बिल्डर्स या प्रदर्शनात सहभागी होत असल्याने आपणास हवे असलेले घर निवडण्याची संधी ह्या 4 दिवसामध्ये एका छत्राखाली आपणास मिळणार असल्याने व या प्रदर्शनामध्ये जो ग्राहक फ्लॅट किंवा घर बुक करेल त्याच्यामध्ये त्याला भरघोस सूट म्हणजे 5% ते 10% सूट हे प्रदर्शनात सहभागी झालेले बिल्डर्स देणार असल्यामुळं ग्राहकांनी याचा अवश्य फायदा घ्यावा असे मी आवाहन करतो. या ह्याच्यामध्ये प्रदर्शनामध्ये जे लोक स्वतः घर बांधण्याचं काम करत आहेत त्यांनाही विविध प्रकारचं बांधकाम साहित्य एकाच ठिकाणी बघायला मिळणार असल्याने त्यांनीही या प्रदर्शनात भाग घेऊन निरनिराळ्या बांधकाम साहित्य, नाविन्यपूर्ण वस्तू, नाविन्यपूर्ण इंटेरियर याचा लाभ घ्यावा असेही आवाहन करतो. या प्रदर्शनामध्ये खरं म्हणजे महिला या बांधकाम क्षेत्रामध्ये खूप महत्त्वाचा घटक असल्यामुळे घर निवडताना किंवा घर बांधताना त्यांचा विचार हा पूर्णपणे घेतला जातो. त्यामुळं प्रदर्शनामध्ये महिलांचा सहभाग हा फार मोठ्या प्रमाणावर असतो. त्यामुळं महिलांसाठी आमची संस्था कृतज्ञता व्यक्त करणे किंवा एक आदर करणे किंवा सन्मान करणे यासाठी खास महिलांसाठी संस्था या प्रदर्शनात भाग घेतल्यानंतर त्यांच्यासाठी एक आकर्षक योजना जाहीर करत आहे की ज्या महिला या प्रदर्शनामध्ये बघायला, प्रदर्शन बघायला येतील, बुकिंग करतील. त्याच्यामध्ये बुकिंगचा लाभ सोडूनसुद्धा फक्त प्रदर्शनात सहभाग नोंदवला आहे, यासाठी आपल्याला लकी ड्रॉद्वारे आणि आणखीन काही कार्यक्रम घेऊन यांच्यामध्ये बक्षीस योजना जाहीर केलेली आहे. याची माहिती मी पुढील ह्याच्यामध्ये देणारच आहोत. परंतु महिलांनी मोठ्या प्रमाणात याचा सहभाग घ्यावा व आकर्षक बक्षीस योजनेचा लाभ घ्यावा अशी मी नम्र विनंती करतो व कराड शहरातील तमाम संस्था, नागरिक व जे कोणी लोक या प्रदर्शनाशी निगडीत आहेत या सर्वांना आणि ज्येष्ठ नागरिक या सर्वांना मी आवाहन करतो की दिनांक 23 जानेवारी ते 27 जानेवारी या प्रदर्शनामध्ये सगळ्यांनी सहभागी होऊन सहकार्य करावे. धन्यवाद.